आज शनी अमावस्येनिमित्त शनी शिगनापुर येथे भाविकांनी पहाटेपासून दर्शनासाठी रांगा लावल्या. सुरक्षेच्या दृष्टीनं शनि चौथारयावर दर्शनासाठी बंदी केल्याने भाविकांनी नाराजी व्यक्त केली.
शनी अमावस्येनिमित्त भाविक शनी शिंगणापूरला गर्दी करत असतात. शनिवारी 4 जून रोजी शिंगणापूर येथे भाविकांनी अशीच गर्दी केली होती. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या, पण शनी चौथऱ्यावर दर्शन बंद असल्यानं भक्तांमध्ये नाराजीचा सूर दिसत होता. शनीच्या दर्शनासाठी भाविक संपूर्ण देशातून येत असतात. दुरून आलेल्या भाविकांना शनी चौथऱ्यावर जाऊन दर्शन घ्यायचं असतं. मात्र शनी अमावस्या असून सुद्धा शनी चौथऱ्यावर सर्वांच्यासाठी प्रवेश बंद होता. त्यामुळे भाविकांमध्ये नाराजी दिसली. दुरूनच शनीचं दर्शन घेऊन भाविक निघून जात होते. तरीही शनी अमावस्येच्या निमित्तानं भाविकांनी गर्दी केली होती. प्रतिनिधी Swaraj Khobre, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Shani Shingnapur, Nevasa.